गावोबरा म्हणतात, हे रामायण रूपी हे माझ्या मुखामध्ये हे असणार माझ्या गुरुन असणार घास दिला आणि काय बोलू लागले?
वांझेशी नकळे हे चिन्ह, व्याली जाणे वेदन, कृपाळू एका जनार्दन,
वा. वा. हो.
जी अभिधान विश्वमाता.
अन विश्वमाथा. का तर मायबाप असणार तुका म्हणे येते पाहिजे जातीचे हे कोणालाही कळत नाही. का तर रामचंद्राचं रामचरित्र म्हणजे आचरणीय आहे. का तर मायबाप या नांदेड जिल्ह्यात एक वैभव आहे, ते म्हणजे भाऊसाहेब महाराज पावडे वाडीकर. आणि आमच्या परभणी जिल्ह्यात हे वैभव आहे. का तर हे दोन्ही असे आहेत की दोन्ही शिववर आहेत, एक परभणी जिल्ह्याच्या शिववर आणि एक नांदेड जिल्ह्याच्या शिववर. मायबाप असणार अशा व्यक्ती जन्माला येत असतात आणि यालाच म्हणायचं जगाच्या कल्याणा संताच्या विभूती. मायबाप गोड वर्णन केलं, कसं केलं?
ब्रह्मादिक पुत्र याली जे ब्रह्मांडे सृजिली, निज कर्मेत्रने मानिली, मजते चाली लक्षेना.
हो. वा. का तर ह्या जगाला जन्म दिला जे आईनं, आई म्हणल्यानंतर मायबाप जगाचा, आई म्हणल्यानंतर भगवंत. का तर मायबाप असणारा कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, त्यांचं कसं वर्णन केलं?
तानेल्या उदक द्यावे की भुकेल्या जेऊ घालावे, मज हे सर्व तान संभावे जेने ओल्हावे माऊली.
हो. का तर मायबाप आईलाच कळत असणाऱ्या लेकराला किती भूक लागली आणि काय द्यायचंय, त्याला आईच व्हावं लागतंय. तशी माझी आई असणाऱ्या गावबरा म्हणतात नाथ बाबा असणारी, आणि त्यांना माझ्यावर कृपा केली.
याशी काय करू आता जन्मोनी झाला करता, किती याची करू चिंता काही सर्वथा जाणेना.
हो. वा. का तर किती चिंता करावं हे सुद्धा कळत नाही असणार, यालाच म्हणायचं आई असणार. गावबरा कसं बोलू लागले?
घास तोही घेऊन येणे म्हणून निजमुखीचे काढणे, माझ्या मुखी कोणने बाळा कारणी कृपाळू.
हो. वा. गावबरा म्हणू लागले माझी आई म्हणल्यानंतर मला काही कळत नाही, पण रामायण रूपी गोड घास माझ्या मुखामध्ये दिलेला आहे. आणि
अतिसुरस राम कथा माऊलीशी घास गोड घेता, आडमी आलो आवचिता काही सर्वथा जाणेना.
हो. गोड. वा. आज आवडेना. का तर मायबाप अति सुरस राम कथा, का तर रामचरित्र ज्या भगवान रामचंद्राचं आहे, खरंच आपण भाग्यवान आहेत. का तर आपण आता जन्माला आलोत म्हणून आपल्याला राम राज्याभिषेक बघायला मिळाला मायबाप. नाही तर त्रेतायुगामध्ये देवाचा अवतार झाला तेव्हापासून फक्त म्हणत होते बनाएंगे मंदिर. का तर मंदिर झालेलं आहे, का तर भाग्याचे दिवस आहेत आणि खरंच आज राम राज्य आहे. का तर या जगामध्ये फिरायला एसट्या फुकट आहेत, अन्नधान्य फुकट आहे. मायबाप असणार काय भाग्याचे दिवस आहेत याचं वर्णन करता येत नाही. मायबाप त्यांनी असणारे खडे खाल्ले श्री संत मोतीराम महाराज, मारुतराव महाराज, आज त्यांच्या जीवावर आम्हाला पेढे आहेत. का आहेत पेढे आहेत मायबाप. त्यांनी रात्राचा दिवस केला आणि आमच्याकरता या 7-12 जपून ठेवल्या आणि त्याच्यावर आज आमची मजा आहे. कोणतं पीक काढायचं का तर हे रात्रभर जे आहे ना हे रामनामाचं पीक आहे. का तर मायबाप हा सुख सोहळा स्वर्गी नाही. या ठिकाणी अशा कार्यक्रमाला किती जरी पैसा खर्चला तो पैसा मायबाप सोबत वर सुख देतो. का तर मायबाप कसं वर्णन केलं,
तेही कृपाळू कैशी तोंडीचे काढोनी वेगेशी ओ पिता माझी या मुखाशी निज मानसी सुखावेया.
हो गोड वा नशिन्याहार. का तर आई म्हणल्यानंतर आपण खात नाही आणि सर्व जगाला दिल्याशिवाय राहत नाही. तिचं नाव आई. आणि आई म्हणल्यानंतर मला तिच्याकड किती प्रेम असतंय हे सांगता येत नाही. का तर महाराजांनी वर्णन केलं, जया सांगावया येद बोबडे. का तर आईचं वर्णन करता येत नाही.
बाळकाच्या धनी धाईजे
गोड
का शिष्याचे नि झाले पणे होईजे आणि का न हे कळे सहजे
हो हो की प्रसवतिया.
सद्गुरुनी जाणी जे की प्रसवतिया.
का तर आईच हो लागन आणि तेव्हाच हे महत्व कळन मायबाप.